आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी लोकांचा तंत्रमंत्र, काळी नजर, काळी जादूवरील विश्वास काडी मात्र कमी झालेला नाही. जिथे भारताचे संरक्षण मंत्री राफेल विमानाच्या चाकाखाली लिंबू ठेवत असतील, तर सर्वसामान्यांच्या गावी श्रद्धेच्या नावाने अंधश्रद्धेचा बाजार कसा भरतो याची प्रचिती येते. आजही आहवा डांग हा भाग अघोरींचे राज्य म्हणून कुख्यात आहे. तेथे रात्रीला पाय ठेवताना अनेकांची टरकते. स्मशानभूमीचेही तसेच. तेथील भयान शांतता अंगाचा थरकाप उडवते. रात्री तेथे भूतांचा संचार असतो असा गैरसमज जनमानसात असल्याने रात्रीला स्मशानात कुणीही पाय ठेवत नाही. मात्र अमावस्या आणि पौर्णिमेला अघोरींची पाऊलं स्मशानभूमीच्या दिशेने आपोआप वळतात. विद्या हासिल करण्यासाठी अथवा घेतलेली सुपारी पूर्ण करण्यासाठी हे मांत्रिक स्मशानातच अघोरी पूजा मांडतात. काल अशाच पद्धतीने अघोरी पूजेचा खेळ धुळे तालुक्यातील मोहाडी प्र डांगरी येथील स्मशानात सुरू होता. या अघोरींचे सारे सुरळीत चालले असताना एका शेतकऱ्याने त्यांना हटकल्याने त्यांनी स्मशानातून पळ काढला. त्या शेतकऱ्याने अघोरींची पूजा जवळून पाहिली तेव्हा त्याच्या पायाखालची वाळू घसरली. त्या चांगलाच भ्रम फुटला. त्याचे पाय लटपटू लागले होते. अघोरींनी एका बोकडची मान धडा वेगळी केलेली होती. दोन जिवंत कोंबड्यांचे पाय दोरीने बांधलेले होते. सरण जिथे रचतात त्या ओट्यावर 200 ते 250 लिंबू कवड्यांचा खच पडलेला होता. या लिंबूवर हळद, कुंकू, काळा बुक्का, अत्तर शिंपडण्यात आले होते. बोकडची मान अर्धवट जळालेल्या स्थितीत होती, तर लिंबूंवर सुया टोचून त्या तरुणींचे फोटो लावण्यात आले होते. माजी सरपंच पिंटू धनगर, गावचे पोलीस पाटील सुनील पाटील व इतर प्रत्यक्षदर्शींशी संवाद साधला असता मिळालेल्या माहितीवरून साधारणतः मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास अघोरी आणि त्याच्यासोबत काही जण फोर व्हीलरमधून स्मशानात आले. त्यांनी सोबत एक बोकड, दोन जिवंत कोंबडे आणि पूजेचे साहित्य आणले होते. मुक्या प्राण्यांचा बळी देण्याच्या या इराद्याने ते आले होते. यापैकी बोकड्याची मान एकाच झटक्यात धडावेगळी करण्यात आली होती. यासाठी बहुधा तलवारीचा वापर झाला असेल. इतक्या सराईतपणे ती मान छाटण्यात आली होती. बोकड नंतर कोंबड्यांचा बळी जाणे निश्चित होते. अघोरींनी पूजेसाठी अग्निदान देण्यासाठी वापरण्यात येणारा ओटा निवडला होता. या ओट्यावरच लिंबूंचा खच, तरुणींचे फोटो, बोकडची मान आणि इतर पूजा साहित्य मांडण्यात आले होते. तसेच अवतीभोवती रांगोळी काढण्यात आली होती. अघोरींची पूजा ऐन भरात आलेली असताना नजीकच शेत असलेल्या शेतकऱ्याला जाग आली. त्याला स्मशानात सरण जळताना दिसले. तेथे काही लोकांच्या हालचाली संशयास्पद दिसल्याने त्याने तिकडे टॉर्च चमकावली. आपल्याला कोणीतरी बघतंय ही चाहूल लागताच अघोरी आणि त्याच्यासोबतचे सहकारी दचकलेत. आपण लोकांच्या तावडीत सापडलो तर पंचायती, मार बसेल हे ओळखून त्याने स्मशानातून धूम ठोकली. दरम्यान या घटनेची वार्ता गावात पसरताच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी सकाळी तिकडे धाव घेतली. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अघोरींना कोणाचा तरी जीव घ्यायचा असेल किंवा त्यांना मुलींना वश करून द्यायचे असेल अशी चर्चा तिथे रंगली होती. तसेच स्मशानात आढळलेले फोटोही बिहारींचे असल्याची कुजबुजही ऐकू आली. तूर्त स्मशानात पूर्वीसारखीच स्मशान शांतता आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.